लाडक्या बहिणींना आता मिळणार 30,000पर्यंत कर्ज, सरकारकडून मिळणाऱ्या हप्त्यातून होणार परतफेड, अजित पवारांची माहिती. भारत आणि पाकिस्तानच्या DGMO म्हणजेच डायरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशन्स दरम्यान 12 वाजता चर्चा. युद्धबंदीनंतर फक्त पाकिस्तानच्या DGMOशीच बोलणार, इतर कोणताही देश मात्र सामील होणार नाही, भारतानं केलं स्पष्ट. भारताच्या अचूक हल्ल्यामुळे पाकिस्तानची नूर खान हवाई तळाजवळील अण्वस्त्र धोक्यात. किरणोत्सर्गाच्या धोक्याचा इशारा मिळताच अमेरिकेकडून पंतप्रधान नरेंद्र मोदींना फोन, युद्धबंदीचा निर्णय. पाकिस्ताननं युद्धबंदी तोडल्यास जोरदार प्रत्युत्तर देऊ, भारतीय लष्कराचा इशारा. तर ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकचे 40 सैनिक आणि 100हून जास्त दहशतवादी ठार केल्याचीही माहिती. भारत पाकिस्तान नियंत्रण रेषेवर पूर्ण शांतता. तब्बल 20 दिवसानंतरही पाकिस्तानकडून LOCवर गोळीबार नाही. जम्मू काश्मीर, राजस्थान, पंजाब, गुजरातच्या सीमावर्ती भागात जनजीवन पूर्वपदावर येण्यास सुरुवात. पुढारी न्यूजची टीम बॉर्डरवर. भारत पाकिस्तान शस्त्रसंधीनंतर शेअर बाजारात मोठी उसळी, सेन्सेक्स 2000 अंशांनी वधारला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बोलावली उच्चस्तरीय बैठक. नागरी आणि लष्करी समन्वयाबाबत होणार चर्चा. वर्षा निवासस्थानी बैठक सुरू. तर आदित्य ठाकरेंचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या BKCतील सायकल ट्रॅकवर सरकारी हातोडा. तर 25 कोटी खर्चून सायकल ट्रॅक उखडणार. जावयाला का मारले अशी वाचरणा करायला गेलेल्या सासू सासऱ्यांवर दगडफेक आणि तलवारीने हल्ला. डोंबिवलीजवळील आगासान परिसरातील घटना. दगडफेकीत गाड्यांचं नुकसान, 2 जण जखमी. भिवंडीतील वडपे भागात 2 गोदामांमध्ये अग्नितांडव. कपडे, मेडिकल, केमिकल, इलेक्ट्रॉनिक साठा आगीच्या भक्ष्यस्थानी. सुदैवानं जीवितहानी नाही, आगीचं कारण मात्र अस्पष्ट. जूनच्या पहिल्या आठवड्यात मान्सून महाराष्ट्रात दाखल होणार. 6 जूनपासून महाराष्ट्रात मान्सून दाखल होण्याचा अंदाज. मान्सून केरळमध्ये 23 ते 25 मे दरम्यान दाखल होण्याचा अंदाज. Nagpur आणि संभाजीनगरमध्ये अवकाळीची हजेरी. सिल्लोड, कन्नड, गंगापूर, पैठण तालुक्यांना सर्वाधिक फटका. सिल्लोड आणि पैठणमध्ये वीज पडून 4 जनावरे ठार.